नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha Zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. कसा होता आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत किंवा रेसिपी व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर आत्ता आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये, कारण आज सोमवार पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे. तर कॅम्पमधले जे दादा आहेत ते मला काल बोलले की मला राखी बांध, म्हणजे ते माझ्या ओळखीचेच आहेत, त्यांची वाईफ पण माझ्या ओळखीची आहे, त्यामुळे त्या ताई पण मला बोलल्या. त्या सध्या इथे नाहीत, पण त्यांनी मला कॉल करून सांगितलं होतं की त्यांना राखी बांध म्हणून. तर त्यांचं म्हणणं असं आहे की मंदिरामध्ये राखी बांध. तर म्हटलं ठीक आहे, हे आल्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये जाऊ आणि मग तिकडेच यांना पण मी राखी बांधणार आहे आणि त्या दादांना पण. तर चला आपण ब्लॉगला स्टार्ट करूयात. आणि हो, आत्ता मी बोलले ना की मी यांना पण राखी बांधणार आहे, तर कमेंट्स येण्याआधी किंवा गैरसमज होण्याआधीच मी सांगून देते की यांच्या ज्या ताई आहेत म्हणजेच माझ्या ज्या नणंद आहेत, तर त्यांनी मला कॉल करून सांगितलं की आत्ता रक्षाबंधन आलं आहे नेमकेच आणि तू पण तिकडे गेली आहे, तर एक काम कर की मी पैसे पाठवते, राखी घेऊन यांना बांध म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, तर त्यांच्याकडूनच मी यांना राखी बांधणार आहे. यांना येऊपर्यंत चपाती आणि भाजी पण बनवून घेते, म्हणजे जास्त उशीर होणार नाही. ते तिकडनं आले की लगेच जाता येईल, कारण परत तिकडे गेला आणि जास्त उशीर लागला तर मग परत येऊन परत बनवणं मग एवढं पॉसिबल नाही आहे. परत तिकडनं आलं की जेवण करून यांना लगेच जावं पण लागणार, त्यामुळे आत्ताच पटकन करून घेते. भाजी पण बनवून रेडी झालेली आहे. आता चपात्या पण करून घेते. हे पण आलेले आहेत आणि माझं काम पण डन झालेलं आहे. आता पटकन आवरून जातो मंदिरामध्ये. औक्षण करण्यासाठी ताट पण बनवून रेडी केलेलं आहे.
हे जे दादा आहेत हे बिहारचे आहेत. आम्ही जेव्हा हॉलिडे होमला राहत होतो मागच्या वेळेस, माझे आधीचे जे ब्लॉग्स बघत असतील त्यांना माहीत असेल की आम्ही याआधी हॉलिडे होमला राहत होतो. तर तेव्हाच हे पण तिथेच हॉलिडे होमला राहत होते. तेव्हा त्यांची फॅमिली पण तिथे आलेली होती, म्हणजे ते बाहेर असतात, ते पण थोड्या दिवसांसाठी सुट्टीला आले होते. तर त्यावेळेस आमची इतकी चांगली बॉन्डिंग झाली की एकदम छान रिलेशन झालं. तर ते दादा पण मला बोलले की मला राखी बांध म्हणून, आणि त्या ताईंनी पण मला कॉल केला होता की भैया को राखी बांध देना. तो फिर म्हटलं की ठीक आहे. तर ते आलेले आहेत आज माझ्याकडे राखी बांधण्यासाठी. आणि माझं एक नशीबच की मला एका फौजी दादाला राखी बांधायला मिळाली. आणि त्यांनी मला गिफ्ट पण दिला. ॲक्च्युली व्हिडिओ काढला होता पण तो सिलेक्ट नाही झाला. तुमच्या ताईकडून तुम्हाला राखी आहे बरं का. लाईट आली, दिवा नाही जायचा आता. खा सगळा. हम्म. ताई बांधली बरं का तुमच्या भावाला राखी. <laughs> ताईकडून राखी. आमचा अचानक प्लॅन चेंज झाला. मी अगोदर बोलले होते की मंदिरात जायचं आहे, पण ते दादा घरीच आले. त्यांना काही काम होतं, मग ते बोलले की तिकडे नाही जात, घरीच येतो म्हणून. तर इथेच औक्षण वगैरे केलं आहे, यांना पण ओवाळलेलं आहे ताईकडून. चला आता जेवण करूयात. ताईंनी पण औक्षण केलं. ह्या ज्या ताई आहेत ह्या आपल्या इकडच्याच आहेत. तर ह्या यांची आणि माझी क्वार्टर एकदम समोरासमोर आहे. तिने पहिल्यांदाच पाहिल्यासारखी गर्दी.
तिला ते हीच नाही नाव झाली, ओळख नाही झाली ना.
हां,
चल ना, खाऊ नाही खायचं तुला? चल बाहेर, बाहेर चल, चल लवकर. मी चाललो जाऊ.
मला देते कॅडबरी.
माझं कुंकू सांडलं बेसिनमध्ये, पडलं डबीत हातात घेत.
यो सगळंच गेलं.
धर तुला कॅडबरी. ओवाळती तू आता? ओवाळती काकांना? हा शिवांशी, होय का? ओवाळती का तू? इकडे बघ ना, ओवाळती? लाजली हा, लाजली. चल ओवाळायला, चल चल
ते माऊचे ज्या काकांना दे, काकांचे ते दे जा काकांना जा.
ओवाळायला चल, चल ओवाळायला चल, चल आपण जाऊ.
हम्म.
शिवांशी अगोदर खूप मस्त ताट वगैरे घेऊन आली होती यांना ओवाळायला आणि नंतर तिला काय झालं माहीत नाही, अचानकच रुसून बसली, म्हणे मला ओवाळायचंच नाही. आणि यांच्याकडे बघेना पण, म्हणजे शिवांशीची आणि यांची जास्त ओळख नाही, त्यामुळे ही घाबरत असेल कदाचित. पण अगोदर आली होती मस्त ताट वगैरे घेऊन, पण नंतर ना अचानकच तिचा मूड बिघडला आणि नाहीच ओवाळलं तिने शेवटपर्यंत. आणि हे जे पार्सल तुम्ही बघत आहे हे न्यू इंग्लिश स्कूल शिरोली, तालुका जुन्नर इथून आलेलं आहे. हे भारतीय जवानांसाठी रक्षाबंधन निमित्त जे वेगवेगळे पत्र किंवा राखी पाठवतात तर त्यापैकीच आहे. आणि हे जे पार्सल आहे हे ह्या कॅम्पमध्ये आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे यांना ही राखी मिळाली आणि जुन्नरचं आणि आमच्या गावाचं पण अंतर काही जास्त नाही आहे. तर हे आल्यावर मला तिकडनं आल्यानंतर मला असं बोलतात की आपल्या गावाकडून मला राखी मिळाली. मग मी म्हटलं कसं काय, तर म्हणे जुन्नरमधून पत्र आणि राखी आलेली आहे. आणि हो, जिने पत्र लिहिलेलं आहे तिचं पण नाव आहे, हे तुम्हाला समोर बघायला मिळेलच. तर तिचं नाव आहे सान्वी शेरकर, शिवजन्मभूमी जुन्नर. तर शिवनेरी किल्ला सगळ्यांनाच माहीत आहे, तर तिथून हे पत्र आलेलं आहे न्यू इंग्लिश स्कूल शिरोली येथून. तर हा व्हिडिओ जेही कोणी पुणे जिल्ह्यातून किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातून बघत असेल तर खूप जास्त व्हायरल करा की जेणेकरून तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि तिला खूप जास्त आनंद होईल. चला तर आजचा ब्लॉग मी येथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. Bye bye.